नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडक्याचं भरीत एकदम असं गावरान पद्धतीने. आणि पावसाळा आला की दोडके असे बाजारामध्ये खूप प्रमाणामध्ये भेटतात आणि बनवायला पण अशी खूप सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. इथे मी एक कप शेंगदाणे घेतलेत, आता आपण ते भाजून घेणार आहोत. शेंगदाणे इथे असे छान भाजले गेलेत. आता आपण त्यामध्ये टाकूयात सुकं किसलेलं खोबरं. इथे मी दोन ते तीन छोटे चमचे असं खोबरं घेतलंय. आता आपण ते लो टू मीडियम गॅसवरती छान असं भाजून घेणार आहोत. इथे आपलं खोबरं आणि शेंगदाणे छान भाजून झाले. आता आपण त्यामध्ये टाकूयात सफेद तीळ, अद्रक, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, जिरे आणि हे सर्व आपण असं मिश्रण छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. इथे असं मस्त छान भाजून झालंय. आता आपण ते एका आपण मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेणार आहोत. पाणी न टाकताच वाटण करायचे. इथे मी लाल तिखट, हळद आणि आपल्याकडे घरामध्ये जो घरगुती काळा मसाला असेल तो टाकायचा आहे. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून आपण हे मिश्रण पाणी न टाकताच मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता इथे मी असे दोन मीडियम आकाराचे दोडके घेतलेत. आपण त्यांच्या शिरा काढून घेणार आहोत. या शिरांची पण भाजी बनवली जाते. शिरांची भाजीची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. खूप अशा खायला पौष्टिक आहेत. इथे दोडक्यांच्या सगळ्या अशा शिरा काढून स्वच्छ धुवून कपड्याने सुक्क करून पुसून घेतले. आता आपण त्यांच्या असं त्यांना कट करून घेणार आहोत भरीत बनवण्यासाठी. एकदम अशा फोडी नाही करायच्यात आपल्याला, आपण भरीत बनवतोय. इथे आपला मसाला पण असा छान बनवून तयार झालाय. आता आपण दोडक्यांच्यामध्ये ज्या खापा चिरा पाडल्या त्यांच्यामध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. खायला पण खूप असं चविष्ट लागते, टेस्टी लागते आणि बनवायला पण अशी खूपच सोपी पद्धत आहे. एकदम आपला पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. सर्व मसाला आपण असा दोडक्यांमध्ये भरून घेणार आहोत. इथे मसाला छान असा भरून झालाय. आपले तेल कढई छान गरम झाली आहे. आता आपण त्यामध्ये टाकूयात भरलेलं दोडका आणि छान दोन ते तीन मिनिटासाठी असं परतून घेणार आहोत झाकण ठेवून.
इथे आता आपण त्याला असं छान मिक्स करून घेऊयात. मस्त परतून घेतलेत आपण इथे. इथे आपला भरत दोडका असा छान परतला गेलाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत जो मसाला आपला शिल्लक राहिला होता तो टाकणार आहोत आता आपण. आणि तो मसाला टाकून आपण असं छान एक दोन एक ते दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला हवी तसं आपण ग्रेव्ही बनवू शकतो. मला मी इथे रस्सा भाजी बनवणार आहे, त्याच्यासाठी मी इथे एक ते दीड ग्लास असं पाणी टाकले. पाणी टाकून आपण चार ते पाच मिनिट असं छान उकळी येऊ देणार आहे आणि छान असं शिजू द्यायचे झाकण ठेवून. इथे तुम्ही बघू शकता आपलं दोडक्याचं भरीत एकदम असं छान शिजून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.